तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, केंद्र आणि राज्य सरकारमार्फत जे आहे ते वेगवेगळ्या योजना चालवल्या जातात आणि यामध्ये तुम्ही जर महिला असाल, ज्येष्ठ नागरिक असाल, तरुण तरुणी असाल किंवा विद्यार्थी असाल आणि तुम्ही जर आधीपासूनच तुमच्या बँक अकाउंटमध्ये योजनेचा लाभ घेत आहे, काही ज्येष्ठ नागरिक जे आहे ते निराधार योजनेचा लाभ घेतात किंवा काही महिला आहे ते सुद्धा परमनंट पंधराशे ते हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये कोणत्या तरी योजनेमार्फत जमा होतात. संजय गांधी योजना आहे, राजीव गांधी योजना आहे, वयोश्री योजना आहे, अशा प्रकारच्या काही योजना आहे ज्यामध्ये भरपूर वर्षापासून जे आहे ज्येष्ठ नागरिक आणि महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे ते हजार रुपये आतापर्यंत जमा झालेले आहेत. पण आता ते पैसे तुम्हाला जमा होणार नाही किंवा ते पैसे घेण्यासाठी तुम्हाला अडचण होऊ शकते किंवा तुम्ही जर आता दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करत असाल किंवा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. कारण सरकारने आता योजनेसाठी बँक संदर्भात एक सर्वात मोठा आदेश काढलेला आहे. तो आदेश कोणता आहे आणि यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, म्हणजे तुमचे जे काही येणारे पैसे आहे, तुम्हाला आधीपासून पैसे येत आहे पण समोर सुद्धा तुमचे पैसे सुरू राहायला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे पूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, सरकारने एक नवीन आदेश काढलेला आहे. त्या आदेशाअंतर्गत जे आहे तुम्ही जर आधीपासून कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे, तुमच्या खात्यामध्ये महिन दर महिन्याला पैसे जमा होत आहे, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, विद्यार्थी आहे, महिला आहे, कोणत्याही योजनेअंतर्गत जर तुम्ही लाभ घेत असाल तर आता तुम्हाला तुमचं बँक अकाउंट जे आहे ते डीबीटी आधार सीडिंग असणे सर्वात जास्त महत्त्वाचे आहे. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा बारा लाख महिलांसोबत हेच झालं. त्यांचं डीबीटी आधार सीडिंग ॲक्टिव्हेट नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत पैसे आले नव्हते. त्यापैकी आता भरपूर महिलांच्या खात्यामध्ये डीबीटी केल्यानंतर पैसे आलेले आहेत. तर आता सरकार जे आहे ते केंद्र आणि राज्यामध्ये चालवल्या जाणाऱ्या सर्वच योजनांचे पैसे जे आहे ते आता फक्त डीबीटी मार्फतच टाकणार आहे. तुम्ही जर आधीपासून कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल आणि तुमचे पैसे कोणत्याही खात्यात आधीपासून आले असेल किंवा समोर येणार असेल तरीही तुमचं अकाउंट आता डीबीटी तुम्हाला करावं लागेल, नाहीतर तुमचे येणारा टप्पा जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल, तुमचे पैसे येणार असेल तरीही तुमचं अकाउंट आता D B T Aadhaar seeding, Aadhaar mapping हे ॲक्टिवेट असायला पाहिजे. तर बघा, आता त्यासाठी काय करायचं आहे, डीबीटी म्हणजे काय हे सर्वात आधी समजून घ्या. तर बघा, आता कोणत्याही योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी आपण जेव्हा डॉक्युमेंट देत होतो तेव्हा आपल्या बँक अकाउंटचे झेरॉक्स आपण त्या ठिकाणी द्यायचो, म्हणजे त्या खात्यामध्ये आपले पैसे जमा व्हायचे. पण आता तुमचे जे पैसे आहेत ते डीबीटी मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुमच्या आधार नंबरवरून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे, तुमच्या बँक अकाउंट नंबरवर टाकले जाणार नाही. बघा, आता डीबीटी या ठिकाणी कोणाला करायचं आहे, सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की डीबीटी कोणाला करायचं आहे आणि सर्वांचेच पैसे या ठिकाणी थांबणार आहे का किंवा बंद होणार आहे का. तर बघा, डीबीटी त्याच व्यक्तीला करायचं आहे ज्यांचं अकाउंट डीबीटी आधार सीडिंगवर लिंक नाही. म्हणजे सरकारची एक वेबसाईट आहे, केंद्र सरकार आणि राज्य सरकारची एक वेबसाईट आहे, D B T D B टीमध्ये तुमचं बँक अकाउंट आणि आधार क्रमांक हा आपसामध्ये लिंक असला पाहिजे. यामध्ये बँकमध्ये आपण जेव्हा आधार नंबर देऊन के वाय सी करतो, ते के वाय सी फक्त जे आहे ते बँकमध्ये व्यवहार करण्यासाठी आणि बँकमध्ये तुमचा अकाउंट सुरू ठेवण्यासाठीच फक्त केली जाते. याचा डी बी टी सोबत काही संपर्क नाही. डी बी टीमध्ये तुमचं बँक अकाउंट आणि तुमचा आधार क्रमांक सरकारच्या जे काही पोर्टल आहे त्यामध्ये अपडेट झालेला असतो, त्यामध्ये त्या ठिकाणी लिंक झालेला असतो. म्हणजे सरकारच्या डी बी टीच्या वेबसाईटवर तुमचा आधार क्रमांक आणि तुमचा बँक क्रमांक हा त्या ठिकाणी लिंक असायला पाहिजे. म्हणजे सरकार जेव्हा डी बी टीवरून तुमचे पैसे पाठवेल तेव्हा तुमचे पैसे डी बी टी असलेल्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. तर बघा, आता कोणाला या ठिकाणी डी बी टी करायची गरज आहे सर्वात आधी समजून सांगतो. बघा, तुमचे पैसे जरी आधीपासून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले असेल पण यापुढे तुमचे पैसे जमा होणार की नाही हे तुम्हाला सर्वात आधी चेक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं अकाउंट आधीपासून डी बी टी ॲक्टिव्ह आहे का हे सर्वात आधी चेक करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी सरकारने दोन वेबसाईट दिलेले आहे तुमचं D B T Aadhaar seeding Aadhaar mapping check करण्यासाठी. सर्वात पहिली वेबसाईट आहे भारत सरकारची आधारची website U I D A I. त्यावर तुम्ही तुमचा आधार नंबर आणि आधार नंबरवर येणारा जो काही ओ टी पी आहे तो टाकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी माहीत होईल की आपला डी बी टीमध्ये कोणता अकाउंट नंबर ॲक्टिवेट आहे. दुसरी वेबसाईट आहे N P C I, National Payment Corporation of India. त्यावर सुद्धा तुम्ही आधार क्रमांक आणि मोबाईल नंबरवर येणारा ओ टी पी टाकून तुमचं कोणती बँक त्या ठिकाणी डी बी टी आधार सीडिंग आहे हे तुम्ही चेक करू शकता. तर बघा, स्क्रीनवर अशा प्रकारे तुम्हाला दिसत आहे. दोन्ही वेबसाईटवर चेक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं बँकेचं नाव या ठिकाणी दिसून येईल. म्हणजे समजायचं की सोमर योजनेचे येणारे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग आता तुम्ही जर आधीपासून कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल, तुमच्या खात्यामध्ये पैसे सारखे जमा होत असेल, ज्येष्ठ नागरिक असाल, महिला असाल, तर तुम्हाला सर्वात आधी हे चेक करायचं आहे. हे चेक कसं करायचं त्या संदर्भात सुद्धा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही हा व्हिडिओ पाहून चेक करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ पहा आणि तशा प्रकारे चेक करू शकता. मग आता बघा, प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी जर बँक दाखवत असेल तर काय करायचं आणि दाखवत नसेल तर काय करायचं. म्हणजे बघा, त्या ठिकाणी जर तुम्ही आधार नंबर आणि ओ टी पी टाकून चेक केलं आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर तुमची कोणतीही बँक दाखवत असेल, म्हणजे बघा ज्या बँकेमध्ये तुमचे आधीपासून पैसे जमा होत आहे ती बँक जर दाखवत असेल तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही, कुठेच अर्ज करायची गरज नाही, बँकेमध्ये अर्ज करायची गरज नाही किंवा कोणत्याच डिपार्टमेंटमध्ये काहीच करायची गरज नाही. तुमचं जे काही डी बी टी आधार सीडिंगचं स्टेटस आहे ते सर्व ओके आहे आणि तुमचे पैसे थांबणार नाही, तुमचे पैसे कंटिन्यू तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. आणि बघा, त्यानंतर त्या त्या ठिकाणी जर तुमची कोणतीच बँक दाखवत नसेल तर आता बघा या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न आहे, तिथे जर रेकॉर्ड not found किंवा तुमची कोणतीच बँक दाखवत नसेल, ती बँकसुद्धा दाखवत नसेल, ज्या बँकेमध्ये तुमचे आधीपासून पैसे जमा होत आहेत ती बँकसुद्धा दाखवत नसेल, तर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते महत्त्वाचे काम करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं bank account D B T Aadhaar seeding activate करून घ्यायचं आहे. तर बघा, या संदर्भात ग्रामपंचायतमध्ये सुद्धा काही नोटीस लागलेले आहे आणि शासकीय कार्यालयात सुद्धा या ठिकाणी जे आहे ते आदेश देण्यात आलेले आहे की नागरिकांना कळवा की तुमचं account D B T Aadhaar seeding activate करून घ्या, म्हणजे तुमचे पैसे जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. मग आता D B T Aadhaar seeding जर ॲक्टिव्ह नसेल, कोणत्याच बँकेत नसेल, तर मग काय करायचं?
तर बघा, या ठिकाणी मी तुम्हाला दोन मार्ग सांगणार आहे तुमचं D B T Aadhaar seeding activate करण्यासाठी. तर बघा, दुसरा नंबरचा मार्ग सर्वात सोपा आहे, पहिल्या नंबरचा मार्ग आधी समजून घ्या. तर आता ज्या बँकेमध्ये तुमचे आधीपासून पैसे येत असेल त्याच बँकेत तुम्हाला सर्वात आधी डी बी टी आधार सीडिंगचा अर्ज भरायचा आहे. अर्ज कसा भरायचा त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा हा व्हिडिओ पाहून तुम्ही अर्ज भरून आपला बँकमध्ये ॲप्लिकेशन करू शकता. तुम्हाला तुमचा आधार क्रमांक आणि अर्ज भरून बँकेमध्ये जायचं आहे आणि त्यांना सांगायचं की आमचं account D B T Aadhaar seeding activate करून द्या. तर बघा, आता या संदर्भामध्ये बँकेमध्ये खूप मोठी प्रॉब्लेम आहे. बँकेतर्फे जे आहे अर्ज भरल्यानंतर सुद्धा D B T Aadhaar seeding activate करून मिळत नाही. त्यामुळेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा जवळपास बारा ते तेरा लाख महिलांचे पैसे फसलेले होते, कारण त्यांचं account D B T Aadhaar seeding activate झालं नव्हतं. आणि आता सरकार सर्वच योजनांमध्ये जे पैसे आहे ते डी बी टी मार्फतच टाकणार आहे. त्यासाठी आपलं अकाउंट आता डी बी टी आधार सीडिंग आपल्याला ॲक्टिव्ह करायचं आहे. तर बघा, बँकेमध्ये अर्ज देऊन सुद्धा बँकेतली जे काही कर्मचारी आहेत ते व्यवस्थित रिस्पॉन्स देत नाही किंवा तुम्हाला व्यवस्थित माहिती देत नाही आणि सांगतात की तुमचं account D B T link Aadhaar K Y C झालेलं आहे. मी सर्वात आधीच तुम्हाला समजून सांगितलं की आधार के वाय सी करणे वेगळं आहे आणि डी बी टी आधार सीडिंग करणे वेगळं आहे, हे सर्वात आधी लक्षात घ्या. मग आता तुम्ही जर बँकेमध्ये डी बी टी आधार सीडिंगसाठी अर्ज दिला असेल आणि तुमचं जर D B T Aadhaar seeding activate झालं नसेल किंवा तुमच्या त्या महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले नसेल तर मग दुसरा उपाय आणि सर्वात शेवटचा उपाय तुम्हाला या ठिकाणी मी सांगत आहे. तुम्हाला सरळ तुमचा आधार कार्ड घ्यायचा आहे आणि तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला जायचं आहे. तुम्हाला दुसरे कोणतेच डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागणार नाही, फक्त तुमचं एक आधार कार्ड, तुमचा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा एक मोबाईल नंबर आणि तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे. पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन त्यांना सांगायचं आहे की आम्हाला I P B P India post payment बँकचं account काढून द्या किंवा आम्हाला अकाउंट उघडायचं आहे. तर त्या ठिकाणी तुमचा आधार नंबर घेतला जाईल, त्यानंतर मोबाईल नंबरवर येणारा ओ टी पी टाकून दोन मिनिटात तुमचं जे काय आहे पोस्ट ऑफिसमध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट ओपन केलं जाईल. तुमच्याकडून काही फी घेतली जाईल, दोनशे, तीनशे, अडीचशे रुपये अशी काही फी तुमच्याकडून घेतली जाईल. ते पैसे कटतील, फक्त चोवीस रुपये तुमच्या पोस्ट बँकच्या खात्यामध्ये जमा होईल. लगेच पाच मिनिटात त्या ठिकाणी तुम्हाला अकाउंट काढून मिळेल आणि तुम्हाला एक प्लास्टिकचं कार्डसुद्धा मिळेल. त्यावर तुमचा आधार क्रमांक, सी I F number आणि I F S C कोडसुद्धा लिहिलेला असेल. दोन ते तीन दिवसामध्ये जे आहे ते तुमचं account D B T Aadhaar seeding ऑटोमॅटिकच activate करण्यात येईल. I P B पीचं इंडिया पोस्ट पेमेंट बँकचे अकाउंट तुम्ही काढलं, दोन ते तीन दिवसामध्ये ते automatic D B T seeding activate होऊन जाईल. तुम्ही ऑनलाईनसुद्धा चेक करू शकता, आधार क्रमांक आणि ओ टी पी टाकून चेक करू शकता. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, त्या ठिकाणी तुमचं बँकेचं नाव दिसून येईल. तर ठीक आहे, मग आता bank D B T Aadhaar seeding activate झालेलं आहे, म्हणजे योजनेचे पैसे आता आपण घेऊ शकतो. मग आता ह्या बँकची झेरॉक्स तुम्हाला कुठे द्यावी लागेल का किंवा कोणत्या योजनेच्या ऑफिसमध्ये द्यावी लागेल का किंवा अपडेट करावं लागेल का, तर तुम्हाला त्यासाठी काहीच अपडेट करण्याची गरज पडणार नाही, कारण इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं जे अकाउंट आहे ते ऑटोमॅटिक D B T Aadhaar seeding होते आणि एन पी सी आयला सुद्धा ते लिंक आहे, महा डी बी टीच्या पोर्टलला सुद्धा लिंक आहे. तुम्हाला स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे, महा डी बी टीच्या पोर्टलवर सुद्धा I P B P India post payment बँकचं account या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. मग तुम्हाला काहीच करायची गरज नाही. तुमचं अकाउंट जर D B T Aadhaar seeding activate झालं तर पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे सरकार जेव्हा पैसे टाकेल तुमच्या योजनेचे, नॉर्मली ते तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल. तुम्हाला त्यासाठी वेगळा अर्ज कुठेच करण्याची गरज नाही. याआधी जरी तुम्हाला रेग्युलर पैसे येत असले तरी पण आता तुम्हाला डी बी टी शिवाय समोर पैसे मिळणार नाही, हे सर्वात आधी लक्षात घ्या. तुम्ही जरी लाभ घेत नसाल, तुमच्या कुटुंबामध्ये ज्येष्ठ नागरिक असेल, निराधार महिला असेल, त्यांना मदत करा आणि त्यांना सांगा की सरकारचा हा नवीन आदेश आहे आणि तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये किंवा तुमच्या तहसील ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन या आदेशाची जी आहे ते माहिती घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला कन्फर्म होईल की हे करणे सर्वात जास्त महत्त्वाचे आहे. ऑटोमॅटिक सरकारच्या डी बी टी पोर्टलवरून तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात येईल, कारण तुमचे जे पैसे आहेत ते आता अकाउंट नंबरवर न टाकता तुमच्या आधार क्रमांकावर टाकले जातात. जसं आपण फोनपे, गुगल पे वापरतो, फोनपेमध्ये जे आपले पैसे आहे ते मोबाईल नंबरवरून टाकले जातात, ते पैसे आपल्या कोणत्याही अकाउंटमध्ये जमा होतात. त्याचप्रमाणे डी बी टीचं आहे, डी बी टीवर सुद्धा तुमच्या आधार क्रमांकावर पैसे टाकले जातात. मग आधार क्रमांकाला डी बी टीच्या पोर्टलवर जे बँक अकाउंट तुम्ही लिंक केलं त्या बँकेमध्ये नॉर्मली ते पैसे जमा होणार आहे. तर बघा, ही माहिती सर्वात जास्त महत्त्वाची होती. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, तरुण तरुणी यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांना D B T Aadhaar seeding activate करायला सांगा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये.